इगतपुरीमधील Mahindra And Mahindra कंपनीच्या कंत्राटी कामगारांनी संप पुकारलाय. ग्रॅज्युएटी मिळणार नसल्यानं 450 कर्मचारी संपावर गेले. नवीन करारानुसार 20 वर्षांची सर्व्हिस कट होऊन न्यू जॉईनिंग म्हणून काम करावं लागणार आहे. मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप सुरूच ठेवण्याचा या कर्मचाऱ्यांनी इशाराही दिलेला आहे.
इगतपुरी शहरातील महिंद्रा कंपनीच्या गेटच्या बाहेर आता सध्या आपण उभा आहोत आणि या ठिकाणी जर बघितलं तर कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये असले जवळपास 300 ते 400 युवक आहेत, ते सध्या संपावरती गेलेले आहेत. आज सकाळपासून त्यांनी हा संप पुकारलेला आहे. कर्मचाऱ्यांचं म्हणणं काय आपण जाणून घेऊया. दादा, काय सांगाल नेमकं?
आम्ही इगतपुरी प्लांटला बरेच 18 ते 20 वर्षापासून आम्ही काम करत आहोत. तरी या 20 वर्षामध्ये आम्हाला जी झालेली हानी, जसे की आमची ग्रॅज्युएटीची नुकसान झाली, PFची फसवणूक झाली, विश्वास दाखवून एकनाथ शिंदे साहेबांवरती व शिवसेनेवरती विश्वास दाखवून आम्ही उद्घाटन केलं 8 दिवसा पहिले व त्या 8 दिवसाच्या नंतर जी मॅनेजमेंट आहे महिंद्रा कंपनीची इगतपुरीची, त्यांनी आम्हाला हॅरेसमेंट करण्याचा प्रयत्न केला. जसं की आमचा कॉन्ट्रॅक्ट आहे 20 वर्षातून, ते काढण्याचा प्रयत्न केला आणि ती काढल्याच्या नंतर जी होणारी जी नुकसान आहे आमची, जी सिनियरिटी जी जाती आमची, ग्रॅज्युएटीची जी पुढची नुकसान होती ती आम्हाला होऊ द्यायची नाही व जी मागील फसवणूक झाली 20 वर्षामध्ये ती परत फसवणूक झाली नाही पाहिजे आमच्या स्थानिक मुलांसाठी. त्यामुळे आम्ही नाही का इथं एक संप पुकारला आहे व हा संप तेव्हाच मागे होईल ज्यावेळेस आमचे नाही का पूर्ण जे बेनिफिट भेटतील, आमची युनियन स्थापित होईल आणि ही युनियन स्थापन होणं खूप गरजेचं आहे.
Pudhari न्यूजसाठी विकास काजळे, इगतपुरी, Nashik.